नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. आज आपण इथे पाहणार आहोत अगदी जाळीदार एकदम मऊ लुसलुशीत असा लोणी स्पंज डोसा कसा बनवायचा. डोसे आपण नेहमीच बनवतो, परंतु आज आपण इथे लोणी स्पंज डोसा पाहणार आहोत आणि त्याचं परफेक्ट प्रमाण पाहणार आहोत. या प्रमाणात जर तुम्ही डोसा बनवाल तर तुमचा डोसा कधीच चुकणार नाही. तुम्ही पाहू शकता इथे डोशाला मस्त अशी जाळी पण सुटली आहे आणि तेवढाच तो एकदम मऊ लुसलुशीतही बनलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे डोसे बनवण्यासाठी आपण इथे घेतले आहेत तीन वाटी तांदूळ. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता, अगदी रेशनिंगचाही घेऊ शकता. एक वाटी उडीद डाळ घेतली आहे, एक वाटी चिरमुरे घेतले आहेत, एक वाटी आपले पोहे घेतले आहेत जे कांदे पोहे करण्यासाठी वापरत होते, आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे आणि एक चमचा मेथी घेतली आहे. प्रथम डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये साबुदाणा आणि मेथीही घालायची आहे. एकत्र दोन ते तीन पाण्याने आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे सहा ते सात तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आपण हे डाळ तांदूळ तीन चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये पुरेसं पाणी घालून सहा ते सात तासांसाठी आपण हे उबदार ठिकाणी भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. मुरे आणि पोहे आपण नंतर घालणार आहोत. सहा ते सात तासानंतर तुम्ही पाहू शकता आपलं डाळ तांदूळ अगदी व्यवस्थित भिजलं गेलं आहे. हे जे डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी आहे ते आपल्याला ओतून द्यायचं नाहीये. याच पाण्यामध्ये आपण हे वाटणार आहोत आणि याच्यामध्येच आपण पोहे आणि चिरमुरेही भिजवणार आहोत. त्यासाठी हे पोहे आणि चिरमुरे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये दुसऱ्या पाण्याने दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर हे पोहे आणि चिरमुरे आपण या पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. आपलं स्वच्छ धुवून झालंय. आता हे डाळ तांदूळ भिजलेलं पाणी आहे त्याच्यामध्येच आपण हे भिजवलं आहे. नंतर आपल्याला झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी या पाण्यामध्ये हे पोहे आणि चिरमुरे चांगले भिजवून घ्यायचे आहेत. पंधरा वीस मिनिटं झाली आहेत, आपले पोहे आणि चिरमुरे व्यवस्थित भिजले गेले आहेत. आता आपण हे एकत्र सर्व वाटून घेणार आहोत. आपण हे डाळ तांदूळ हे मिश्रण वाटताना हेच पाणी वापरणार आहोत, त्यामुळे आपलं पीठ पटकन फर्मेंट होण्यास मदत होते. आपण इडलीसाठी पीठ बनवतो तेव्हा थोडंसं रवाळ ठेवतो, परंतु इथे डोशाचं पीठ आहे हे आपल्याला एकदम एकजीव बारीक असंच वाटून घ्यायचं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, इडली डोशासाठी जे डाळ तांदूळ भिजवतो ते सहा सात तास भिजलं पाहिजे आणि दहा ते बारा तास ते चांगलं फर्मेंट झालं पाहिजे, म्हणजे इडल्या आणि डोसे एकदम हलके फुलके होतात. इथे आपलं सर्व डाळ तांदूळ एकदम बारीक एकजीव अशी वाटून झालेली आहे. आता हे झाकण ठेवून उबदार ठिकाणी आपण फर्मेंट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. साधारणतः दहा ते बारा तासांसाठी आपण हे पीठ फर्मेंट करून घेणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता आपलं पीठ मस्त फर्मेंट झालं आहे, अगदी दुप्पट फुललं आहे.
एकदम हलकं असं हे पीठ आपलं तयार झालं आहे. याच्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण इडली किंवा डोसा बनवताना ज्या पाण्यामध्ये आपण डाळ तांदूळ भिजवतो त्याच पाण्यामध्ये आपल्याला ते वाटायचं आहे. जेवढं लागणार आहे तेवढं पीठ काढून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठही घालून घ्यायचं आहे.
या पद्धतीने पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. नेहमीच्या डोशाच्या बॅटरसारखंच हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे.
इकडे डोसे बनवण्यासाठी तवा तापवायला ठेवला आहे. तवा तापल्यानंतर त्याला व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले डोसे व्यवस्थित पसरले जातात. नंतर याच्यामध्ये बॅटर सोडून घ्यायचं आहे. हा लोणी स्पंज डोसा थोडासा जाडच असतो, त्यामुळे आपल्याला हे जादा पसरायचं नाहीये. या पद्धतीने थोडंसं पसरून घ्यायचं आहे. बॅटर सुकेल तसं डोशाला छान जाळी पडते. अगदी मिनिटभरासाठी याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवर वाफ द्यायची आहे. एक मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही पाहू शकता डोशाला छान जाळी सुटली आहे. थोडंसं लोणी लावून घ्यायचं आहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला हा डोसा पलटी करून घ्यायचा आहे. वाफेवर हा डोसा शिजलेलाच असतो, त्यामुळे पलटी करून जास्त वेळ भाजण्याची गरज नाहीये. थोडासा हलका भाजून घ्यायचा आहे.
आपला एकदम मऊ लुसलुशीत असा लोणी स्पंज डोसा खाण्यासाठी तयार आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व डोसे बनवून घ्यायचे आहेत.
इथे तुम्ही पाहू शकता डोशाला एकदम छान अशी जाळी सुटली आहे. तुम्ही पाहू शकता डोशाला छान जाळी सुटली आहे. आपण इथे जे डाळ तांदळाचं प्रमाण घेतलं आहे या प्रमाणात तुम्ही ज्या पद्धतीने उडपी हॉटेलमध्ये लोणी स्पंज डोसा भेटतो त्याच चवीचा डोसा तुम्ही घरच्या घरी सहज बनवू शकता. याच्याबरोबर खाण्यासाठी अगदी साऊथ इंडियन पद्धतीने बनवलेली चटणीच्या रेसिपीचा व्हिडिओ आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्याचबरोबर बटाट्याची भाजी आणि सांबारचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या मऊ आणि जाळीदार डोश्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.